मुदखेडमध्ये आरक्षणासाठी धनगर समाज सरसवला आमरण उपोषणास पाठिंबा एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी मुदखेड तालुक्यातील धनगर समाज बांधवांच्या वतीने एसटी प्रवर्गात समाविष्ट करून तातडीने अंमलबजावणी मागणीसाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात येऊन राज्यात सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यात आला आहे राज्यातील धनगर जमात पिढ्यानपिढ्या मेंढ्या फारसा व्यवसाय करत असून सण एकोणावीसशे सत्तावन्नच्या यादीत एससी टी अणुक्रमांक छत्तीसवर धनगड असा उल्लेख करण्यात आला असल्याने धनगर जमात संविधानिक आरक्षण हक्कापासून वंचित राहिले आहे वास्तविक धनगड नावाची जमातच अस्तित्वात नसून अर्थवेगळा लावून धनगर समाजाला आरक्षण हक्कापासून बाजूला ठेवण्यात आला असल्याचा घणाघात धनगर समाजाचे तालुका नेते माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे यांनी केला आहे यापूर्वी शासनाने मुंबई उच्च न्यायालयात धनगड जमात अस्तित्वात नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर केले असले तरी आजपर्यंत अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र धनगर समाजाला देण्यात आले नाही मुदखेड तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने रस्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता परंतु पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्याने आरक्षण हक्काच्या मागणीसाठी दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना भेटून मागणीचे लेखी निवेदन धनगर समाजाचे प्रमुख लक्ष्मण देवदे गजानन कमळे गुलाब सूर्यवंशी कानुबा बिस्मिल्ले नितीन माने गोविंद बने अविनाश धारके भगवान पानेवार वामन गुंठे यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते पंढरपूर येथे सुरू असलेल्या दीपक बोराडे यांच्या अमरण उपोषणास पाठिंबा व समर्थन देण्याचा निर्णय सकल धनगर समाज बांधवांनी घेतला आहे अमरण उपोषणाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समाज बांधवांनी दिला आहे

एस टी आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रातील पंढरपूर लातूर व अनेक ठिकाणी बांधव उपोषणाला बसलेले आहेत त्याच्या समर्थनात तथा राज्य सरकारला त्या उपोषणकर्त्यांनी कर्त्याची दखल लवकरात लवकर घ्यावी व धनगर समाजाचा एसटी आरक्षणाचा मार्ग ताबडतोब मार्गी लावावे यासाठी मुदखेड तालुक्यातील व शहरातील सर्व धनगर समाज बांधव आज तहसील ऑफिस मुदखेड येथे सर्वांनी मिळून निवेदन देण्याचं नियोजन केलेलं होतं या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला जाणीव करून देतोय जे बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं त्याची अंमलबजावणी मागील सत्तर वर्ष झालेली नसून मग ते कोणतेही सरकार असो काँग्रेस असो बी जे पी असो कोणत्याही सरकारने धनगराचा धनगरावर अन्यायच केलेला असून आमच्या याच प्रक्रियेच्या माध्यमातून काल नांदेड जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आमदार यांना निवेदन देण्यात आले होते आणि शिफारस मागितली होती धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात काही आमदार यांनी शिफारस केली याचा अर्थ त्यांना धनगराच्या मताची व धनगराच्या सन्मानाची गरज आहे तर शिष्टमंडळ गेलेलं होतं त्या शिष्टमंडळाला त्यांनी कसल्याही प्रकारचं मी नोंद देऊ शकत नाही मला एस टी समाजाचा रोष पत्करायचा हर आमदार जर बोलत असतील तर त्या लोकांनाही कुठंतरी धनगर समाजाने धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे मग ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असोत जो धनगराचा नाही तो आपल्या आपणही त्याचे नाही ही भावना आपण कायम ठेवावी आणि एस टी आरक्षणाची अंमलबजावणी माननीय मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांनी ताबडताब अंमलबजावणी करून आमच्या धनगर समाजाच्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्याच्या हातात एसटीचा दाखला द्यावा हेच निवेदन देण्यासाठी आज आम्ही मुदखेड शहर व ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून शासनाचं लक्ष धनगर समाजाकडे वेधण्यासाठी उपस्थित झालो या कार्यक्रमात उपस्थित झालेल्या सर्व धनगर समाज बांधवाचे परत मी एक वेळ आभार मानतो पत्रकार बांधवांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो पोलीस प्रशासनाने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून त्यांनी सहकार्य केल्याबद्दल पोलीस प्रशासनाचेही आभार मानतो आणि थांबतो जय मल्हार जय आहिल्या शहराच्या वतीनं मुदखेड तहसीलला धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी जे निवेदन देण्यासाठी धनगर समाज जमलेला आहे आज आमचं दहा ते बारा दिवस झालं चौदा, चौदा दिवस चौदा दिवस झालं पंढरपूरमध्ये आमचे समाज बांधव बोराडे आणि दीपक बोराडे आणि माऊली हळवे हे बांधव आमचे पंढरपूरमध्ये अमर उपोषणाला बसलेले आहेत त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही आज मुदखेड तालुक्यातील सर्व समाज बांधव रातार करणार होतो पण पोलीस प्रशासनाने परवानगी दिली असल्यामुळं यावेळेस तर आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य म्हणून थांबलो पण पुढच्या जर समजा लवकरात लवकर धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र ना आंदोलन आम, छेडू और धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी धनगर समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहेत तरी शासनाला विनंती आहे की आमची ही मागणी लवकरात लवकर मान्य करावी आणि धनगर समाजाला योग्य न्याय द्यावा